विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य सेवक तांत्रिक प्रश्नोत्तरे भाग दोन बघणार आहोत. आधीच्या पहिल्या भागामध्ये आपण खूपच महत्त्वाच्या I M P video cover केलेले आहेत. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ बघून झाल्याच्या नंतर तो व्हिडिओ नक्की बघून घ्यायचा आहे. तांत्रिक प्रश्नांसाठी तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, तांत्रिक प्रश्न या ठिकाणी जवळजवळ आपण सर्व कव्हर केलेले आहेत आणि आपण नोट्स तयार केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना नोट्स घ्यायचे आहेत त्यांनी एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती व्हॉट्सअप करून नोट्स खरेदी करू शकता. तुम्हाला परीक्षेसाठी खूपच फायदा होणार आहे. आणि जे विद्यार्थी बरोबर त्यांचे पस्तीस प्लस पस्तीस प्रश्न या ठिकाणी पस्तीस प्लस चाळीस पैकी पस्तीस प्लस ज्या विद्यार्थ्यांचे तांत्रिक प्रश्न बरोबर येणार आहे त्यांचे सिलेक्शन शंभर टक्के होणार आहे. त्यासाठी आपल्या नोट्स नक्की खरेदी करायच्या आहेत. या नंबरवरती व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच्यानंतर बघू शकता, पहिला प्रश्न बघू शकता, पृथ्वीच्या केंद्रावर आठ चे मूल्य किती असेल? किती असेल पृथ्वीच्या केंद्रावर आठ चे मूल्य? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता एक, शून्य शून्य असेल आठ चे मूल्य पृथ्वीच्या केंद्रावरती. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी कोणता जीव हा सजीवांच्या बघू शकता प्रोटिस्टा सृष्टीचे एकक उदाहरण आहे? एक उदाहरण आहे कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक चार, नीलहरित शैवाल. नीलहरित शैवाल हे पृथ्वीच्या या ठिकाणी सजीवांच्या प्रोटिस्टा सृष्टीचे एक उदाहरण आहे नीलहरित शैवाल. खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाला तुम्ही I am P करू शकता. प्रश्न क्रमांक तीन आहे, बघू शकता, केपलरच्या दुसऱ्या नियमानुसार केपलरच्या दुसऱ्या नियमानुसार ग्रहाला सूर्याशी सरळ रेषा ही समान कालावधीत काय करते? समान कालावधीत काय करते? तर समान क्षेत्रफळ व्यापन. समान पर्याय क्रमांक बघू शकता एक, समान क्षेत्रफळ व्यापन हे योग्य उत्तर आहे. केपलरच्या दुसऱ्या नियमानुसार ग्रहाला सूर्याची सरळ रेषा ही समान क्षेत्रफळ व्यापन करते हे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चौथा प्रश्न तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, निरोगी दृष्टीसाठी खालीलपैकी काय महत्वाचे आहे? जीवनसत्व क, लोह, जीवनसत्व अ, कॅल्शियम. काय महत्वाचे आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक तीन, जीवनसत्व अ महत्वाचे आहे निरोगी दृष्टीसाठी. म्हणजे डोळ्याचे कोणत्याही आजार, दूरदृष्टीता किंवा निकट दृष्टीता होऊ नये म्हणून जीवनसत्व अ गरजेचे आहे. तर प्रश्न क्रमांक पाचवा तुम्ही बघू शकता, नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील वायू प्रदूषणाचे प्रमुख कारण काय आहे? काय आहे प्रमुख कारण? योग्य उत्तर आहे क्रमांक चार, वाहने हे प्रमुख कारण आहे. सहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, सर्वात लहान आकारमानाचा अणू कोणता? यापैकी कोणता सर्वात लहान आकारमानाचा अणू आहे? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक बघू शकता पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन हा सर्वात जास्त लहान सर्वात लहान आकारमानाचा अणू आहे हेलियम.
तर या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही सातव्या क्रमांकाचा प्रश्न बघू शकता. वस्तूचे वजन ध्रुवांवर किती असते? वस्तूचे वजन ध्रुवांवरती किती असते? सर्वात कमी, सर्वाधिक, मध्यम यापैकी नाही. तर योग्य उत्तर आहे क्रमांक दोन, वस्तूचे वजन ध्रुवांवर सर्वाधिक, सर्वात जास्त असते, हे लक्षात घ्यायचं आहे. आठव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते चांगले कोलेस्टेरॉल म्हणून ओळखले जाते? कोणते? तर योग्य उत्तर होईल क्रमांक दोन. बघू शकता उच्च घनता असलेले, बघू शकता लिपोप्रोटीन, उच्च घनता असलेले लिपोप्रोटीन हे सर्वात चांगले कोलेस्टेरॉल म्हणून ओळखले जाते. तर I am P प्रश्न आहे, तुम्ही पुढचा प्रश्न बघू शकता आहे. दोन हजार तेवीसच्या उन्हाळ्यात दोन हजार तेवीसच्या उन्हाळ्यात महाराष्ट्रात चोवीस पॉईंट एक दिवस climate shift C S I इतका होतो. किती होतो? डॅश डॅश इतका होतो, शिफ्ट डॅश डॅश इतका होतो किती? तर योग्य उत्तर आहे क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन म्हणजे तीन एवढा होतो. प्रश्न क्रमांक दहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, शून्य संयुजा असलेला गण कोणता? आणि जे अठरा गण आहेत, एकूण गण किती आहेत? अठरा. तर यापैकी शून्य संयुजा असलेला गण कोणता आहे? पंधरा, एकोणावीस, सोळा आणि अठरा. हे या ठिकाणी मिस्टेक झालेले आहे वाटतं, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊया. तर शून्य संयुजा असलेला गण कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी बघू शकता, हा अठरावा गण हा शून्य संयुजा असलेला गण आहे. ठीक आहे, तर पुढचा अकराव्या क्रमांकाचा प्रश्न तुम्ही बघत आहात, वजन विषयी अयोग्य विधान ओळखा. तर वजनाविषयी अयोग्य विधान ओळखायचे आहे, तुम्ही बघू शकता. पहिले उदाहरण आहे, ज्या वजनाला परिमाण असते दिशा नसते. ज्या या वजनाला म्हणजे या वजनाला परिणाम परिमाण असते परंतु दिशा नसते. दुसरं आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, पण हे कधीही शून्य होऊ शकत नाही. याचे एस आय किलोग्रॅम आहे, याचे एस आय न्यूटन आहे. तर हे तुमच्यासमोर चार पर्याय देण्यात आलेले आहेत आणि परीक्षेला I B P S ला तुम्हाला चार पर्याय नसून पाच पर्याय असणार आहे. I B P S पाच पर्याय देत असते, हे सर्वांनी लक्षात घ्यायचे आहे. तर याचे योग्य उत्तर आहे क्रमांक तीन, याचे एस आय किलोग्रॅम आहे. वजनाचे वजनाचे एस आय किलोग्रॅम मध्ये मोजले जाते, हे तर सर्वांनाच माहिती आहे, वजन हे किलो मध्ये मोजले जाते, सर्वांना माहित असेल. पर्याय क्रमांक तीन हे याचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात बाराव्या क्रमांकाचा प्रश्न, मेंढेलीवच्या नियमानुसार मूलद्रव्यांचे गुणधर्मा गुणधर्मात्या त्याच्यात कोणत्या आवर्ती फल असतो? गुणधर्माच्या कोण जे गुणधर्म असतात त्याच्यामध्ये कोणता आवर्तफल असतो? वस्तुमान, घन, गॅलियम आणि राजवायू. तर योग्य उत्तर आहे क्रमांक एक. बघू शकता अणुवस्तुमान, अणुवस्तुमान हे याचं योग्य उत्तर आहे.
तर तेराव्या क्रमांकाचा प्रश्न तुम्ही बघत आहात, अपारंपरिक ऊर्जा अपारंपरिक ऊर्जा स्रोत बदल योग्य विधान ओळखा. अपारंपरिक ऊर्जा स्रोत बद्दल योग्य विधान ओळखायचे आहे. तुम्ही चारही उदाहरणे वाचायचे आहेत. तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता चार, हे योग्य उदाहरण आहे. अपारंपरिक ऊर्जा स्रोत पुनर्विलोकनीय आहेत. बघू शकता हे योग्य उदाहरण आहे. पहिले चुकीचे आहे, दुसरे चुकीचे आहे आणि तिसरे देखील चुकीचे आहे. चौथ्या क्रमांकाचे उदाहरण योग्य आहे. तुम्ही चारही उदाहरणे चांगल्या प्रकारे वाचून काढायचे आहे, तुमच्या लक्षात असणे गरजेचे आहे. तर या ठिकाणी चौदाव्या क्रमांकाचा प्रश्न बघू शकता, आम्लयुक्त पाण्यातून विद्युतीतून बघू शकता विद्युत विद्युतून विद्युत प्रवाह जाऊ दिल्यास पाण्याचे काय होते? पाण्याचे काय होते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, पाण्याचे काय होते? ते अपघटन होत असते. प्रश्न क्रमांक बघू शकता पंधरा आहे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये वायू प्रदूषणाच्या नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल बंदी घालण्यात आल्याची नोटीस पाठवली. कोणाला पाठवलेली आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक एक, टेक महिंद्राला ही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. सोळाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, ज्या अभिक्रियामध्ये उष्णता शोषली जाते, ज्या अभिक्रियामध्ये उष्णता शोषली जाते त्या अभिक्रिया कोणती म्हणतात? कोणती अभिक्रिया म्हणतात? तर योग्य उत्तर आहे क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन म्हणजे उष्माग्राही अभिक्रिया म्हणतात. तर मित्रांनो सर्व तुमचं करेक्ट ॲक्युरेशन जो फोकस आहे तांत्रिक प्रश्नावरती असला पाहिजे आणि आपले तांत्रिक प्रश्न नोट्स एकदम धड्यासारख्या थॉटिकल वाईज बनवलेले आहेत, त्यासाठी तुम्ही नोट्स लवकर खरेदी करायचे आहे. बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती व्हॉट्सअप करून अगदी कमी पैशामध्ये तुम्ही नोट्स खरेदी करू शकता, कारण नोट्सची गरज तुम्हाला लागणार आहे, कारण वेळ खूपच कमी उरलेला आहे. तर सतराव्या क्रमांकाचा प्रश्न तुम्ही बघू शकता, जनक पेशीला बघू शकता बारीकसा फुगवटा म्हणजेच कलिका येत दोन नवजात केंद्रांपैकी एक केंद्रक कलिकेमध्ये प्रवेश करते. बघू शकता कलिकेची वाढ पूर्ण झाल्यानंतर जी जनक पेशीपासून वेगळी होऊन स्वतंत्र नवजात पेशी बनते, ही क्रिया कोणत्या सजीवात आढळते? कोणत्या सजीवामध्ये ही क्रिया आढळते? तर योग्य उत्तर आहे क्रमांक तीन, किण्व पेशी. किण्व पेशींमध्ये हे ही प्रक्रिया आढळते आणि ही एक पेशीय कवक आहे, हे देखील किण्व पेशी एक पेशीय कवक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. अठराव्या क्रमांकाचा प्रश्न तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. चारही पर्याय तुम्ही नीट वाचायचे बघू शकता, टेहरी, कोयना, श्रीशैलय आणि तारापूर. तर योग्य उत्तर आहे क्रमांक चार, हे तारापूर विद्युत निर्मिती केंद्र आहे आणि हे दुसरे वेगवेगळे या ठिकाणी जलाशय आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. तारापूर हे विद्युत निर्मिती केंद्र आहे, हा गटात न बसणारा शब्द आहे.
एकोणावीसव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, गुरुत्वीय लहरी या अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या लहरी आहेत, त्यांना सावकाश की सॉरी अवकाश, सावकाश आणि अवकाश हा वेगळाच आहे, तर बघू शकता एकच आहे, तर कळावरील लहरी असे म्हटले जाते. प्रश्न नीट समजून घ्यायचा आहे. गुरुत्वीय गुरुत्वीय लहरी या अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या लहरी आहेत, त्यांना अवकाश काळावरील अवकाश काळावरील लहरी असे म्हटले जाते. त्यांच्या बघू शकता अस्तित्वाची शक्यता आईन्स्टाईनने कोणत्या साली वर्तवली होती? कोणत्या साली वर्तवली होती? तर याचं योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता चार, एकोणावीसशे सोळा. एकोणावीसशे सोळा मध्ये याची शक्यता वर्तवलेली होती आईन्स्टाईन आईन्स्टाईनने. विसाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, कार्बन डायऑक्साईड पाण्यातून प्रवाह प्रवाहित केला जातो. कार्बन डायऑक्साईड पाण्यातून प्रवाह केला या अभिक्रियाचा प्रकार कोणत्या अभिक्रिया होय, कोणत्या अभिक्रियेच्या प्रकारामध्ये येईल हे? तर योग्य उत्तर होईल क्रमांक एक, संयोग. संयोग अभिक्रियामध्ये याचे प्रकार हा प्रकार येईल. तर या ठिकाणी एकविसव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, बघू शकता पायरुबिक पायरुबिक आम्लाचे रेणू पायरुबिक आम्लाचे रेणू acetyl acetyl को एन्झाईम ए या रेणूमध्ये रूपांतरित केले जातात. या बघू शकता या प्रक्रियेवेळी प्रक्रियेवेळी कार्बन डायऑक्साईड दोन रेणू आणि बघू शकता एन ए डी एच चे किती रेणू तयार होतात? किती रेणू तयार होतात? तर योग्य उत्तर आहे क्रमांक बघू शकता एक. क्रमांक एक म्हणजे बघू शकता दोन रेणू तयार होतात. तर मित्रांनो अजून पुन्हा एकदा मी नोट्स बद्दल माहिती सांगत आहे. एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून नोट्स नक्की खरेदी करायचे आहे. तुम्हाला या नोट्स सर्व बरेच मुलं कमेंट बॉक्समध्ये पीडीएफ बद्दल विचारत असतात, तर या नोट्स तुम्ही खरेदी करून अभ्यास करू शकता, एकही प्रश्न चुकणार नाही. तर बावीसव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, शाकाहारी चीज बनवण्यासाठी शाकाहारी चीज बनवण्यासाठी वापरण्यात येणारे विकर खालीलपैकी कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे क्रमांक तीन, बघू शकता प्रोटीएज प्रोटीएज हे वापरले जाते, हे वापरण्यात येते हे विकर. तर तेवीसव्या क्रमांकाचा प्रश्न बघू शकता, मार्च दोन हजार तेवीस मध्ये सतीश धवन स्पेस सेंटर मधून प्रक्षेपित केलेल्या भारतातील सर्वात मोठ्या स्पेस रॉकेटचे नाव सांगा. काय होते सर्वात मोठ्या स्पेस रॉकेटचे नाव? तर योग्य उत्तर आहे क्रमांक एक, बघू शकता L M V three L M V three या रॉकेटचे नाव होते. सर्वात मोठ्या स्पेस रॉकेटचे नाव एल एम व्ही थ्री चे होते. तर या ठिकाणी बघू शकता पुढचा प्रश्न आहे, पेशी द्रव्यात घडणाऱ्या या प्रक्रियेमध्ये ग्लुकोजच्या एक रेणूचे टप्प्याटप्प्याने विघटन होऊन किंवा विघटन होऊन बघू शकता पायस्क आम्ल A T P N A D H आणि पाणी यांचे दोन्ही प्रत्येक दोन्ही दोन रेणू तयार होतात. या प्रक्रियेत तयार झालेले बघू शकता पायरुबिक आम्लचे रेणू ॲसेटिक को बघू शकता एन्झाईम या कोणत्या रेणूमध्ये रूपांतरित केले जातात? तर योग्य उत्तर आहे क्रमांक एक, बघू शकता ए, क्रमांक ए मध्ये रूपांतरित केले जातात, लक्षात ठेवायचे आहे.
या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात की या ठिकाणी जो आपला पंचवीसव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, ऑक्सिडीकरण म्हणजे काय? ऑक्सिडरण ऑक्सिडीकरण होणे म्हणजे काय? तर काय? तर योग्य उत्तर आहे क्रमांक एक. पर्याय क्रमांक एक बघू शकता, रासायनिक अभिक्रिया प्रकार हा त्याचा एक प्रकार आहे. सव्वीसव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, अनुकूल परिस्थिती कोण खंडीभवन करतो? अनुकूल परिस्थिती कोण खंडीभवन करतो? तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक बघू शकता स्पायरागोयरा. स्पायरागोयरा हे या ठिकाणी खंडीभवन करतो. तर पुढचा सत्तावीसव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, जस्ताची पट्टी कॉपर जस्ताची पट्टी कॉपर सल्फेटच्या द्रावणात बुडवली या अभिक्रिया प्रकार या अभिक्रियेचा प्रकार म्हणजे कोणता अभिक्रिया होय? तर योग्य उत्तर होईल क्रमांक तीन, विस्थापन अभिक्रिया होय. पुढचा महत्वाचा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, एमपी प्रश्न आहे. तर बघू शकता अठ्ठावीसव्या क्रमांकाचा प्रश्न, ऊसाची मळी वसारपासून सूक्ष्मजीव तयार होते. वसाची मळी वसारपासून सूक्ष्मजीव तयार होतात. कोणते सूक्ष्मजीव तयार होतात? तर योग्य उत्तर होईल क्रमांक एक. बघू शकता ॲस्पार ॲस्परजिलस नागियर. बघू शकता नायगर या सूक्ष्म हे सूक्ष्मजीव तयार होतात, लक्षात ठेवायचे आहे. तर पुढचा शेवटचा प्रश्न बघू शकता, कोणत्या जीवाणूंसाठी बघू शकता सल्फ्युरिक आम्ल हा आम्ल स्रोत हा आम्ल ऊर्जा स्रोत तयार होतो? तर पहिला पर्याय आहे बघू शकता सल्फ्युरिक आम्ल, बघू शकता ॲसिड ॲसिडिबॅलिसिस, बघू शकता फोर ॲसिडस आणि ॲसिडोफिलिमियस, बघू शकता हा या ठिकाणी आहे, आणि ॲस्परजिलमस, बघू शकता ॲस्पर जिलस नायगर असे चार पर्याय आहेत. याच्यापैकी यो योग्य उत्तर आहे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जो विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगेल त्याची कमेंट पिन केली जाईल आणि सर्वांना याचं उत्तर माहीत होईल. तर मित्रांनो नोट्स नक्की खरेदी करायच्या. नोट्ससाठी तुम्ही बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे आणि आरोग्य सेवकच्या नोट्स पाहिजे आहेत किंवा ग्रामसेवकच्या नोट्स पाहिजे आहेत असा मेसेज करायचा आहे. जर ग्राम पाहिजे ग्रामसेवकच्या पाहिजे असेल तर ते देखील भेटतील आणि आरोग्य सेवकच्या ते देखील भेटतील. अगदी कमी पैशामध्ये तुम्हाला या नोट्स उपलब्ध होतील. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे अपेक्षित आणि संभाव्य प्रश्न उत्तरे बघत राहण्यासाठी Y B D Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.